अतिशय साधा सोपा प्रश्न मी आज काही मंडळींना विचारणार आहे. बघूया या प्रश्नाचं उत्तर येतं का. माझा प्रश्न असा आहे, गुळ खातोस?
हां.
आवडतो?
हो.
कशासोबत खातोस?
खोबऱ्यासोबत.
गुळ खोबरं, गुळ पोळी हे आपले महाराष्ट्रातले आवडते पदार्थ आहेत. माझा प्रश्न असा आहे की गुळाची बाजारपेठ, सगळ्यात मोठी बाजारपेठ महाराष्ट्रात कुठे आहे, कुठल्या शहरात आहे माहिती आहे? नाही? अंदाज?
सोलापूर, सातारा.
सोलापूर नाही, चूक उत्तर आहे. तुम्हाला माहिती आहे?
कोल्हापूर.
कोल्हापूर हे बरोबर उत्तर आहे. कसं काय माहित?
कोल्हापूरला गुळ गुळाचे गुळ हे चालतात ना, गुळ.
गुऱ्हाळं चालतात.
हा.
हा, गुऱ्हाळं चालतात. कोल्हापूर हे बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न मी तुमच्यापासून सुरुवात करते. मला सांगा, बावन्न दरवाजांचं शहर असं महाराष्ट्रात कोणत्या शहराला म्हटलं जातं?
मुंबई.
मुंबई हे चुकीचं उत्तर आहे. तुम्हाला माहिती आहे का कुठलं शहर?
नाही सांगू शकत.
नाही? अंदाज?
पुणे एका पुणे.
पुणे नाही. त्या शहरामध्ये बावन्न दरवाजे आहेत किंवा बावन्न गेट आहेत असं म्हणतात. तुम्हाला माहिती आहे?
नाही.
अंदाज? खूप मोठं शहर आहे महाराष्ट्रातलं.
कोल्हापूर.
नाही. अंदाज?
महाराष्ट्रामध्ये चार ते पाचच मोठे शहर आहेत.
हा.
अ, मुंबई एक नंबर, पुणा, नाशिक आणि कलकत्ता.
हम्म हम्म कलकत्ता महाराष्ट्रात आहे?
कलकत्ता महाराष्ट्रात नाही, नाही, कलकत्ता नाही, नाही,
कलकत्ता महाराष्ट्रात कुठे आहे?
भारतात आहे पण तीन.
मोठं शहर अजून एक आहे, औरंगाबाद.
अरे हो.
औरंगाबाद हे आहे आपल्या महाराष्ट्रातलं बावन्न दरवाजांचं शहर, कारण तिथे खूप आधीच्या काळापासून बावन्न दरवाजे आहेत किंवा बावन्न त्यातली काही आता नामशेष झालेली आहेत, तरीही या शहराची ओळख बावन्न दरवाजांचं शहर असं अजूनही आहे.